जालना महानगरपालिकेला साफसफाई करण्याची सद्बुद्धी दे असं साकडं भाजपचे नेते भास्कर दानवे यांनी गणपतीला घातलंय दरवर्षीप्रमाणे यंदाही जालना महानगरपालिकेत गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे यावर्षी गणपतीचे अध्यक्ष शरद जयस्वाल आणि विकास जैस्वाल आहेत भास्कर दानवे यांना मंडळाने आरतीसाठी बोलावलं असता पालिकेला साफसफाई करण्यासाठी सद्बुद्धी दे आणि पुढच्या आठ दिवसात गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये असं साकडं भास्कर दानवे यांनी गणपतीला घातले आणि या मंडळाने आरतीला बोलावून मान सन्मान दिला त्याबद्दल दानवे यांनी मंडळाचे आभार व्यक्त केले यावेळी भाजप कार्यकर्त्यांसह महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज जालना महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे तसं अनेक वर्षापासून महानगरपालिकेची परंपरा राहिलेली राहिलेली परंपरा की जालना शहरामध्ये मध्यवर्ती भागामध्ये असलेलं महानगर पालिकेचं कार्यालय आणि त्या ठिकाणी गणेश याची या ठिकाणी प्रतिष्ठापना होत असते आणि गेल्या अनेक दिवसापासून संपूर्ण जालना शहराची जबाबदारी सांभाळणारी महानगरपालिका मीवाबत्ती असेल साफसफाई असेल स्वच्छता असेल या सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि सगळ्या गोष्टीचा तत्परता दाखवून आज महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी गणपती बसवण्यात आलेला आहे यावर्षीचे गणपतीचे अध्यक्ष शरदजी जयस्वाल विकास जयस्वाल मेहराजी आणि विजू महाराज लमरीकर आणि त्यांचं संपूर्ण या गणेश भक्ताचं मंडळ यांनी आज आम्हाला या ठिकाणी आरतीसाठी बोलावलं मनापासून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि महानगरपालिकेला हे सगळं या ठिकाणी घालणारे गणेशाच्या चरणी की महानगरपालिकेनं हीच सद्गुती सुचू दे की जालना शहरातील आता पावसाळा चांगला सुरू आहे साफसफाई चांगल्या पद्धतीनं होऊ दे आणि जालना शहरातील दिवा भरती जेणेकरून या पुढच्या आठ दिवसामध्ये या गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये सालाबदाप्रमाणे याही वर्षी मोठीबागेमध्ये गणपतीचं विसर्जन होत असतं त्या ठिकाणी महानगरपालिका अतिशय चांगल्या पद्धतीनं मग हे शिक्षण कोणाचं ते शिक्षण कोणाचं हे न पाहता महानगरपालिकेतील सर्व कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी मोदीबागेवर हजर राहतात आणि चांगला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी गणेशाचं विसर्जन करून घेतात आणि आज आम्हाला या ठिकाणी बोलावलं सर्वांचा मान सन्मान केला अशोकांना पांगारकर अशोक मावली बदली भाऊ पठाडे वसंतरावजी शिंदे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आज यांना बोलावून आमचा मान सन्मान केल्याबद्दल मी या गणेश मंडळाचा मनापासून आभार व्यक्त करतो एनटीबी न्यूज मराठी जालना